देहप्रक्षालण म्हणजे काय? देहप्रक्षालन म्हणजे शरीराचे शुद्धीकरण किंवा स्वच्छता करणे. देहप्रक्षालन हा शब्द सामान्यतः आयुर्वेद किंवा योग यामध्ये वापरला आहे, जिथे शरीर, मन आणि आत्म्याची शुद्धी करण्यासाठी विशिष्ट प्रक्रिया केल्या जातात. यामध्ये शारीरिक स्वच्छता जसे की स्नान, शौच इत्यादी, तसेच अंतर्गत शुद्धीकरणासाठी पंचकर्म, उपवास किंवा विशिष्ट आहार पद्धती यांचा समावेश होतो. आयुर्वेदात देह प्रक्षालनामध्ये वमन म्हणजेच उलटी, बस्ती म्हणजे एनिमा अशा प्रक्रियांचा समावेश होतो, ज्या शरीरातील विषारी द्रव्ये म्हणजेच टॉक्सिन्स बाहेर काढण्यासाठी केल्या जातात. याचा उद्देश शरीराला निरोगी ठेवणे किंवा रोगप्रतिबंधक शक्ती वाढवणे हा आहे.